दोन हजार तेवीस चोवीस सालापेक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या सालामध्ये कांद्याच्या निर्यातीमध्ये तब्बल पाच लाखापेक्षा अधिक टनानी घट झालेली आहे याचा सर्वाधिक फटका महाराष्ट्रातील कांद कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे सर्वात जास्त कांदा पिकवणारं महाराष्ट्र राज्य आहे या राज्यामधून सर्वाधिक जास्तीत जास्त कांदा निर्यात झाला तरच येथील शेतकऱ्यांना चांगला दर मिळतो परंतु केंद्र सरकारच्या या कांदा निर्यात विरोधी धोरणामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सतत आर्थिक फटका बसत आहे आता कांद्याचं निर्यात शुल्क जे वीस टक्के होतं ते थे केंद्र सरकारने पूर्ण रद्द केलं आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये कांद्याची आवक अजून जास्त वाढणार आहे आणि वाढलेली आवक जास्तीत जास्त जोपर्यंत परदेशात कांदा निर्यात होत नाही तोपर्यंत कांदा उत्पादकांना अधिकचा दर मिळू शकणार नाही कांदा उत्पादकांना अधिकचा दर मिळून देण्यासाठी केंद्र सरकारने आता कांदा निर्यातीवर अनुदान द्यावे अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत